रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब ग्रुप ग्रामपंचायत कर्नाळा हद्दीतील कल्हे येथील एव्हरग्रीन नर्सरीचे मालक सुदीप तंडन यांच्या मालकीच्या जागेतून आदिवासी बांधवांना जंगलात जाण्यासाठी रस्ता दिला मात्र या ठिकाणी मोरटाका नामक आदिवासी वाढी नसल्याचे ग्रामपंचायतीने पत्राद्वारे सांगितले आहे यावेळी आदिवासी बांधवांकडून त्यांच्या मालकीच्या जागेमधून रस्ता आम्हाला नको असून सुदीप तंडण यांनी त्यांच्या मालकीच्या जागेच्या बाजूने स्वतः रस्ता करून दिला आहे तोच मिलावा असे सांगितले मधला वादग्रस्त रस्ता आहे तो त्या न्यायालयात प्रकरण चालू आहे शासकीय सर्वच स्तरातून हा रस्ता त्यांच्या मालकीचा असल्याचे लेखी दिले आहे सुदीप तंडन यांनी आदिवासी बांधवांना जंगलात जाण्यासाठी पर्यायी दिलेला रस्ता पक्का करण्यासाठी आमदार महेश बालदी यांनी निधीही मंजूर केला आहे स्थानिक आदिवासी बांधवांनी सुदीप तंडन यांच्या मालकीच्या पर्यायी दिलेलाच रस्ता हवा अशी मागणी केली आहे मी रामसवार राणार कल्ले या हा जो आपण रस्ता आपण सध्या उभे आहोत हा जो रस्ता आहे हा पूर्वीपासून वादग्रस्त रस्ता म्हणून घोषित केलेला आहे त्यामुळे आमच्या समाजामध्ये दोन गट तट होऊन आमच्या समाजामध्ये भांडण भांडणतंटा चालू झालेला आहे पूर्वीपासून कोणाचे मर्डर झालेले आहेत कोणाचे हाफ मर्डर झालेले आहेत तर गेल्या वीस वर्ष वीस पंचवीस वर्षापासून हे वा, वाद वादविवाद चालूच आहेत ह्याला कुठंतरी पायबंद बसावा हे कुठंतरी थांबावे वाद वादविवाद थांबावे म्हणून आम्ही तंडन यांच्याकडे विनंती अर्ज दिला आणि त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला हा पर्यायी रस्ता याच्याऐवजी पर्यायी रस्ता त्यांच्या जागेतूनच दुसऱ्या मार्गाने एका साईडने आम्हाला पर्यायी रस्ता त्यांनी दिलेला आहे त्या रस्त्याच्या कडेकडेनी आम्हाला जंगलात जाण्यासाठी त्यांनी पर्यायी रस्ता दिलेला आहे हा जो रस्ता चालला आहे हा वादग्रस्त असून त्या ह्या जागेमध्ये तिकडे वरती पूर्वी कोणीही राहत नाही आताही कोणी राहत नाही आणि ग्रामस्थ या रस्त्याचा कोणताही वापर करत नाही म्हणून आम्हाला पर्यायी रस्ता दिलेला हा अत्यंत सोयीस्कर आणि उपयोगी आहे नमस्कार माझं नाव प्रकाश बालाम नाईक राहणार लहूचेवाडी आज रस्त्याचा काही फायदा नाही आम्हाला आहे आमचा फक्त तोल रस्ता दिला साहेब आहे तेवढा आम्हाला झाला आहे आणि या मोहरीबद्दल तर भांडण्यात येणार नाही आणि त्याच्यात एक गोष्ट अशी इथं लव मोठा का वाडी अजिबात नाही फक्त दोनच घरं येत नाहीत त्याच्यावर तर वाडी बिडी काहीच नाही फक्त दोन घरं आहेत त्यातलं बाकी सगळी जागा साहेबांची आहे बाकी कोणाचीच नाही आणि त्या मोहरीचा आणि जर लाकूड फाटी आल्याचे असेल तर त्या मोरीवरनं आम्ही फॉर्म बनून तोडून जाणार नाही कोणाच्या आम्हाला फक्त तोच रस्ता हवा बाकी आम्हाला कुठला रस्ता नाही पाहिजे जिलाही सायबर रस्ता तोच आम्हाला पाहिजे हा रस्ता बंद पाहिजे आम्हाला बस